काल देशात अठ्ठ्याऐंशी जागांसह महाराष्ट्रातील आठ जागांवर लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया पार पडली. यामध्ये अमरावती जिल्ह्याचा सुद्धा समावेश होता. अमरावती जिल्ह्यातील निवडणूक टक्केवारीचा आढावा घेण्याचे झाल्यास सविस्तर वृत्त असे की अमरावती विधानसभा क्षेत्रात एकूण सत्तावन्न पूर्णांक एकावन्न टक्के मतदान झालेलं आहे. अचलपूरमध्ये अडुसष्ट पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के मतदान काल पार पडलं. तिवसा विधानसभा क्षेत्रात एकूण चौसष्ट पूर्णांक चौदा टक्के मतदान पार पडलं. मेळघाट क्षेत्रात एकाहत्तर पूर्णांक दोन टक्के मतदान काल पार पडलं. बडनेरा विधानसभा क्षेत्रात एकूण पंचावन्न पूर्णांक अठ्याहत्तर टक्के काल मतदान पार पडलं. त्याचसोबत दर्यापूर विधानसभा क्षेत्रात एकूण सहासष्ट पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान पार पडलं. एकूण संपूर्ण विधानसभा क्षेत्रांची मतांची टक्केवारी पाहता संपूर्ण जिल्ह्यातील एकूण चौसष्ट पूर्णांक दोन टक्के मतदान काल झालेलं आहे. व या लोकसभा निवडणुकीत कोण निवडून येणार, कोण असेल अमरावतीचा भावी खासदार, या समस्त प्रश्नांची उत्तरे ईव्हीएम मशीनच्या ड्रॉप बॉक्समध्ये बंदिस्त झालेली आहेत आणि या ईव्हीएम मशीन्स आज सकाळीच अमरावतीकडे रवाना झालेल्या आहेत. आपल्याला पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण सर्व मतदारांना चार जून रोजी मिळणार आहेत. आता वाट पाहूयात आपण चार जूनची. कोण ठरेल अमरावतीचा खासदार? तुमच्या मनातला अमरावतीचा खासदार कोण? खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Janvikas News चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.